गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
उपोषणाला बसलेले आहात. नेमका काय प्रकार आहे आणि काय मागणी आहे तुमची शासनाला?
मग आमची मागणी ही आहे, दिनांक पाच नऊ दोन हजार तेवीस या रोजी मुलीची तब्येत खराब झाली होती रात्री साडे अकराच्या पावणे बाराच्या दरम्यानमध्ये. तिला घेऊन मी रिक्षामध्ये, तिची आई आणि मी, आम्ही तिघंजण आलो रिदम हॉस्पिटलमध्ये. रिदम हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्यांनी त्या मुलगी चालत गेली हॉस्पिटलमध्ये. चालत गेल्यानंतर त्यांनी खुर्चीवर बसवलं, चेअर व्हील चेअरवरती, आणि ई सी जी काढली तिची. ई सी जीचे जे पाचशे रुपये द्यायचे होते त्या मुलीनं स्वतःच्या मोबाईलमधून म्हणजे फोन पे केलेला आहे. फोन पे केल्यानंतर तिच्या तिला डायरेक्ट I C यूमध्ये ॲडमिट केलं. हां, ती वारंवार म्हणत होती फक्त माझी तर पाठ दुखते, मग मला I C यूमध्ये काय ॲडमिट करताय? तर मी आणि तिच्या आईनं हे समजून घातलं का बा ते डॉक्टर आहे ते काय करते ते बघा, आपल्याला बघावं लागेल, आपल्याला कळतं का नाही. रात्रभर तिला I C यूमध्ये ॲडमिट केलं. मला काही मेडिसिनचे लिहून दिले, रिसीट दिली, मी ते मेडिसिन तितक्या रात्री त्यांना दिलं. हां, लगभग चार ते साडेचार हजाराचं ते मेडिसिन दिलेलं होतं मी. रात्री त्यांनी ते लावलं, काय केलं काय नाही ते आम्हाला काही माहीत नाही. सकाळी ती बरी होती, चांगली होती. तिची लहान बहीण आली नाश्ता घेऊन, तिला नाश्ता दिला, तिच्या आईनं खाऊ घातला, ती व्यवस्थित होती, चांगली होती. तिनं नाश्ता केला. सहा तारीख होती त्या दिवसाची. मग सहा तारखेपर्यंत ती I C यूमध्ये होती. मग पा पाच वाजता डॉक्टर, रिदम हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहे त्यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवलं. म्हणे तुम्ही या म्हणे. मग मी गेलो. म्हणे तुमच्या मुलीला काही कोणताही आजार नाही, ती ओके आहे, चांगली आहे, बरी आहे. हां, म्हटलं बरं आहे साहेब, चांगलं झालं. मग पण एक काम आहे म्हणे, आजच्या दिवस तिला जनरल वार्डमध्ये ठेवतो रात्रभरासाठी, उद्या डिस्चार्ज देऊ. म्हटलं चालेल साहेब, काय हरकत नाही. म्हटलं तुम्ही म्हणता ती पूर्वदिशा. मग रात्री आठ वाजता तिला I C यूमधून डिस्चार्ज देण्यात आला आणि जनरल वार्डमध्ये वरती शिफ्ट करण्यात आलं. मग त्या दिवशी आम्ही सात तारखेच्या रात्री साडेआठच्या दरम्यानमध्ये लहान बहिणी आणि त्यांच्या वहिनीची भाची यांनी जेवण आणलं. आम्ही तिघांनी जेवलो. जेवल्यानंतर आमचं बोलणं चालणं व्यवस्थित झालं आणि झोपून घेतलं. ती पण झोपली, तिची आई पण, मी पण तिथेच जनरल वार्डमध्ये, आणि चांगली होती. सकाळी साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यानमध्ये तिला लघवी आली. ती लघवीला उठली एकटी, पण तिच्या आईला जाग आला. तिच्या आईला जाग आला, काय झालं, कुठं चालली बेटा? म्हणे मला बाथरूम आलं म्हणे. तर म्हणे मी चालते ना म्हणे.
दोघी मायलेकी गेले, बाथरूम वगैरे करून आले, फ्रेश होऊन बसली ती. थोड्या थोडंसं तिने पाठ लावली आणि आता दुखतं का नाही म्हणे, आता काही दुखत दुखत नाही म्हणे. मग काही नाही, प झोपून राहिली ती थोडंसं. त्याच्यानंतर तिला मळमळ जाणवत होतं छातीमध्ये, जसं मळमळ मळमळ होते, तो वाटलं असं काय ॲसिडिटीचं काहीतरी, जेवल्यानं झोपले त्यामुळे ॲसिडिटी झाली असं. तर मी सांगितलं वहिनीला, वहिनी एक काम करा, त्या मॅडमला बोलवा, सिस्टरला, ज्या ऑन ड्युटी तिथे होती त्या सिस्टरला बोलवा. ठीक आहे. वहिनी गेले, त्या सिस्टरला बोलून आणलं. त्या सिस्टरनं बोललं, काय झालं बेटा दीदी? आणि काही नाही म्हणे, मला छातीमध्ये जळजळ होतं आणि मळमळसारखं पण होतं आहे. म्हणजे अच्छा काय बात नाही म्हणे, थांब म्हणे मी येते. एक तिनं तिच्याकडचं इंजेक्शन आणलं. ते कोणते इंजेक्शन ते आम्हाला माहीत नाही, पण तिच्याजवळचं इंजेक्शन ती घेऊन आली आणि डॉक्टरांना तिनं व्हिडिओ कॉल केला. आता ते नेमकं कोणत्या डॉक्टरला व्हिडिओ कॉल केला ते मी सांगू शकत नाही. ते इंजेक्शन दाखवलं त्यानं व्हिडिओ कॉलमध्ये, तर हे द्यायचं का, का हे द्यायचं? तर डॉक्टरने सांगितलं हे द्यायचं आहे. तो म्हणजे ठीक आहे म्हणे. तिनं हो म्हटलं. हो म्हटल्यानंतर तिनं व्हिडिओ कॉल तिचा कट केला आणि तिला इंजेक्शन दिलं. काही सेकंडात तिने इंजेक्शन दिलं आणि काही सेकंडामध्ये ती एकदम हातपाय ताणायला लागले आणि डोळे वोळे एकदम तिला कसं तर कसं व्हायला लागलं. मी पण घाबरलो, मी घाबरलो, ती मॅडमनं ज्यांनी इंजेक्शन ते पण घाबरले, असं काय झालं. तर मग मी दिदी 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 करायला लागलो. तिला काही सेकंडामध्ये तिनं माझ्याच खांद्यावर मान ठेवली आणि जीव सोडला. आता जीव सोडल्यानंतर ते तिथेच तिचे प्राण गमावले तिनं. पण विषय असा झाला का तिथले काही कर्मचारी असे धावपळ करायला लागले आणि तिला उचललं आणि वापस ते I C यूमध्ये ठेवलं. आम्हाला म्हणे काही नाही काही नाही, तिचा जीव घाबरतो, अशक्त आहे, असं आहे तसं, थांबा थांबा. आणखी मला मेडिसिन लिहून दिलं. मग मेडिसिन लिहून दिलं तर मला असं वाटलं, वहिनीला सांगितलं, म्हटलं जेव्हा मुलगी आपली आहे व्यवस्थित चांगली असेल तेव्हा तर मेडिसिन लिहून दिलं ना. हां, मी मेडिसिन जाऊन दिलं त्या त्यांना, त्यांनी मेडिसिन घेतलं, मला आतमध्ये येऊ दिलं नाही. म्हटलं ठीक आहे. मी बा बाहेर उभा, वहिनी उभी, आम्ही लोक उभे. हां, काही वेळानंतर त्यांनी मला मेडिसिन ते वापस केलं. म्हणजे जा तुम्ही वापस करून द्या. म्हटलं का, काय झालं? आणि काही नाही म्हणे, तुम्ही वापस करायची गरज नाही. ते मेडिसिन मी तिथल्या मेडिकल स्टोअरमध्ये वापस केलं ते. म्हटलं एक मेडिसिन घ्या म्हटलं साहेब, आणि मी निघून गेलो. त्यांनी मला पैसे पण परत केलेले नाही आहे. सतराशे रुपयाचं मेडिसिन होतं ते, मला एक रुपया परत केला आणि मी तसंच निघून गेलो. म्हटलं काहीतरी गडबड आहे. वरती गेल्यानंतर नऊच्या साडे नाही आठ आठच्या सव्वा आठच्या दरम्यानमध्ये डॉक्टर लोक आले. त्यांनी मग मला आतमध्ये बोलवलं, मला बसवलं खुर्चीवर आणि मग नंतर त्याने सांगितलं का तुमची मुलगी वारली, तुमची मुलगी आता जिवंत नाही.
तसं सांगितल्यानंतर माझी मानसिकताच खराब झाली आणि मी काही करू शकलो नाही त्यावेळेस. लगेच त्यांनीच पोलीस बोलवले, पोलीस प्रशासनाला त्यांनीच बोलवलं आणि तिचं पी एम करायला पाठवलं. पी एम केल्यानंतर ते रिपोर्ट जो आहे पी एमचा आजच्या तारखेपर्यंत आलेला नाही. नऊ महिने उलटून गेले. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला गेलो, साहेबांना विचारणा कर करतो मी, दर हप्त्याला जायचो, दर महिन्यातून तीन ते चार वेळा जाऊन भेटायचो. येईल, येतोय, वेळ लागतोय, असे टाळाटाळ करत गेले ते आत्तापर्यंत. आम्हाला ते रिपोर्ट बी आला नाही, डॉक्टरावरती काही काहीही एक कारवाई झालेली नाही.
नेमकं आता तुम्हाला काय काय न्याय पाहिजे प्रशासनाकडे?
आम्हाला न्याय हे पाहिजे की गु डॉक्टरांवरती गुन्हा दाखल व्हावे, रीतसर त्या डॉक्टरवरती गुन्हा दाखल व्हावी, हे आमचं म्हणणं आहे. आणि या म याच्यावर आम्ही ठाम आहे, आम्ही उपोषणावर उठणार नाही.
ओके.
हां, हे आमचं एकदम म्हणणं आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. हां, आणि पी एमचं काय रिपोर्ट आहे त्या दाखवावा आम्हाला आणून.